नमस्कार श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय BREAKING NEWS BHARAT T V हे महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल. श्रोत्यांनो, Sanjay Gandhi niradhar Yojana तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना, त्याचप्रमाणे इंदिरा गांधी विधवा महिला पेन्शन योजना आणि इंदिरा गांधी वृद्धापकाळ राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना या सर्व योजनांच्या लाभार्थ्यांची एकत्रित यादी आमच्याकडे उपलब्ध झालेली आहे. एकूण चौपन्न तालुक्यांची यादी आम्ही आज प्रसिद्ध करत आहोत. श्रोत्यांनो, पुढील पेमेंट शेड्यूल म्हणजेच जे मे महिन्याचं पेमेंट शेड्यूल आहे त्याची यादी आम्ही किती तारखेला पेमेंट शेड्यूल होणार आहे किंवा तुमच्या बँक खात्यामध्ये किती तारखेला पगार जमा होणार आहे याची संपूर्ण यादी आम्ही या ठिकाणी काढलेली आहे. एकूण महाराष्ट्रातील चौपन्न तालुक्यांचा या यादीमध्ये समावेश केलेला आहे. महाराष्ट्रातील सहा विभागातील एकूण चौपन्न तालुक्यांची यादी, तालुका निहाय यादी या ठिकाणी आम्ही प्रसिद्ध करत आहोत. त्यामुळे व्हिडिओ पहा, संपूर्ण व्हिडिओ पाहणे अपेक्षित आहे. व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला सोडून कुठेही जाऊ नका. या यादीमध्ये तुमचा तालुका आहे किंवा नाही हे जाणून घेण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पाहणे अपेक्षित आहे. जर या यादीमध्ये तुमचा तालुका, तुमच्या तालुक्याचं नाव असेल तरीसुद्धा तुम्हाला व्हिडिओ खालील दिलेल्या comment बॉक्समध्ये comment करून सांगायचं आहे, किंवा मग जर तुमच्या तालुक्याचं नाव नसेल तरीसुद्धा comment बॉक्समध्ये comment करून सांगायचं आहे. तर श्रोत्यांनो, आता आपण थेट यादीकडे वळणार आहोत. तारीख मी तुम्हाला व्हिडिओच्या मध्यभागी कुठेही सांगू शकतो, त्यामुळे तारीख जी आहे ती सध्या मी हिडन ठेवत आहे. तारीख मी तुम्हाला सांगणारच आहे किती तारखेपासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे, परंतु आपण सर्वात आधी तालुक्यांची यादी पाहूयात. तर या ठिकाणी सर्वात पहिला जो तालुका आहे या यादीमध्ये तो आहे जिल्हा पालघर, डहाणू तालुका. श्रोत्यांनो, डहाणू तालुक्याचं जे नाव आहे या यादीमध्ये समाविष्ट झालेलं आहे. डहाणू तालुक्याचे जर कोणी श्रोते आपला व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी comment करून सांगायचं आहे. मे महिन्याची डहाणू तालुक्याची जी पेमेंट शेड्यूल आहे ते पेमेंट शेड्यूल जारी झालेलं आहे. तारीख मी सांगणारच आहे. त्यानंतर दुसरा तालुका आहे तो आहे हवेली तालुका, पुणे, जिल्हा पुणे, हवेली तालुका. या ठिकाणी हवेली तालुक्याचं नाव सुद्धा यादीमध्ये आलेलं आहे. यांचं सुद्धा पेमेंट शेड्यूल या महिन्याचं पेमेंट शेड्यूल जारी झालेलं आहे. त्याचबरोबर तिसरा तालुका आहे चांदवड तालुका. चांदवड तालुका, जिल्हा नाशिक.
या विभागातील चांदवड तालुक्याचं नावसुद्धा या यादीमध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. चांदवड तालुक्याचं पेमेंट शेड्यूलसुद्धा तहसील कार्यालयाकडून जारी झालेलं आहे. नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील जर कोणी श्रोता आपले व्हिडिओ पाहत असतील, नियमित श्रोते असतील तर त्यांनी आपली उपस्थिती दाखवायची आहे प्रतिक्रियेच्या माध्यमातून, कमेंट्सच्या माध्यमातून. पुढील जिल्हा आपण पुढील तालुका पाहणार आहोत. पुढील तालुका आहे रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुका. गुहागर तालुका याचं सुद्धा शेड्यूल जारी झालेलं आहे. गुहागर तालुका तहसील कार्यालयाकडून यादी प्राप्त झालेली आहे. त्यामध्ये गुहागर तालुक्याच्या अनेक लाभार्थ्यांना पगार जो आहे मे महिन्याचा पगार मिळणार आहे. कधी मिळणार आहे तर त्याची तारीख मी आत्ता थोड्याच वेळात डिक्लेअर करणार आहे, तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका. पुढील तालुका आपण पाहणार आहोत. पुढील तालुका सुद्धा रत्नागिरी जिल्ह्यातीलच आहे. मंडणगड तालुका, जिल्हा रत्नागिरी यांचं सुद्धा पेमेंट शेड्यूल या महिन्याचं पेमेंट शेड्यूल जारी झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. मंडणगड तालुका, जिल्हा रत्नागिरी. पुढची लिस्ट आहे तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर, महाराष्ट्र यांचं सुद्धा पेमेंट शेड्यूल जारी झाल्याची आपल्याला माहिती मिळत आहे. तालुका जो आहे जामखेड, जिल्हा अहिल्यानगर किंवा अहमदनगर यांचं सुद्धा पेमेंट शेड्यूल जारी झालेलं आहे. पुढील तालुका आहे श्रीगोंदा तालुका. श्रीगोंदा तालुक्याचे जर कोणी श्रोते आपला व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना सुद्धा विनंती आहे, आपली उपस्थिती जी आहे ती कमेंटच्या माध्यमातून प्रतिक्रिया द्यायची आहे. तुमच्या तालुक्यामधलं शेड्यूल, पेमेंट शेड्यूल जे आहे जारी झालेलं आहे. सर्व श्रोत्यांना मी पुन्हा एकदा सांगतो, मी तारीख थोड्याच वेळात या ठिकाणी डिक्लेअर करणार आहे. यादीमध्ये तारीख जी आहे जारी करण्यात आलेली आहे आणि ही जी सगळी मी यादी सांगतोय चौपन्न तालुक्यांची, ही यादी एकाच तारखेला पेमेंट शेड्यूल जनरेशनची तारीख आहे. एकाच तारखेला सगळ्यांना जे आहे सकाळपासून म्हणजे सकाळी नऊ वाजतापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत सर्व तालुक्यांना, मी ज्या तालुक्यांची यादी सांगतोय त्या सर्व तालुक्यांना पेमेंट जमा होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. पुढील आपण तालुका पाहणार आहोत सिल्लोड तालुका, छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्याचं नाव सुद्धा या यादीमध्ये जारी झालेलं आहे. त्यांचं सुद्धा पेमेंट शेड्यूल तहसील कार्यालयाकडून जारी करण्यात आलेलं आहे, सिल्लोड तालुका. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्याचं सुद्धा गंगापूर तालुक्याचं सुद्धा पेमेंट शेड्यूल जारी करण्यात आलेला आहे. श्रोत्यांनो, गंगापूर तालुक्याचे श्रो श्रोते असतील त्यांनी सुद्धा आपली उपस्थिती comment बॉक्समध्ये दर्शवायची आहे. पुढील तालुका पाहूयात. पुढील तालुका आहे तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. हा सुद्धा रत्नागिरी तालुक्यातील हा तिसरा तालुका आहे. तालुका दापोली यांचं सुद्धा पेमेंट शेड्यूल या महिन्याचं जारी करण्यात आलेलं आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे गोंडपिपरी तालुका, जिल्हा चंद्रपूर. विदर्भ विभागातील हा तालुका आहे. विदर्भातील ता तालुका आहे, जिल्हा चंद्रपूर. मग या जिल्ह्यातील येणारा हा तालुका आहे गोंडपिपरी तालुका. त्याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यातील पुढील तालुका सावली तालुका. सावली तालुका जो आहे हा सुद्धा विदर्भातीलच एक तालुका आहे. सावली तालुक्याचं सुद्धा पेमेंट शेड्यूल या ठिकाणी जारी झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. सावली तालुक्याचे जर कोणी विदर्भातून आपले श्रोते असतील त्यांनी सुद्धा आपली उपस्थिती या comment बॉक्समध्ये द्यायची आहे. व्हिडिओ खाली दिलेल्या comment बॉक्समध्ये त्यांनी आपली प्रतिक्रिया नोंदवायची आहे. पुढील आपण तालुका पाहणार आहोत. पुढचा तालुका आहे सांगोला तालुका. सांगोला तालुका या ठिकाणी सोलापूर डिस्ट्रिक्टमधील हा तालुका आहे. यांचं सुद्धा पेमेंट शेड्यूल जारी झालेला आहे. अजून एक सोलापूर डिस्ट्रिक्टमधील तालुका आहे तो म्हणजे करमाला. करमाला तालुका यांचं सुद्धा पेमेंट शेड्यूल तहा तहसील कार्यालयामध्ये तालुका कार्यालयामध्ये जारी झालेलं आहे. श्रोत्यांनो, तर तुम्ही तुम्हाला एक अतिरिक्त माहिती या ठिकाणी देऊ इच्छितो मी. जर तुमच्या तहसील कार्यालयामध्ये तुम्हाला जर तुमच्या पेमेंट शेड्यूलची माहिती घ्यायची असेल तर आस्थापना विभागात जाऊन तुम्ही सुद्धा पेमेंट शेड्यूलची माहिती घेऊ शकता, त्यांना जाऊन विचारू शकता. ठीक आहे. जर तुमचे तहसील कार्यालयातील संबंधित अधिकारी याविषयी जर तुम्हाला मदत करत असतील तर तुम्ही स्वतः जाऊन त्या ठिकाणी पेमेंट शेड्यूलची माहितीसुद्धा घेऊ शकता. आम्ही जी आहे ही माहिती संपूर्ण जी आहे गोळा करत असतो आणि एकत्रितपणे तुम्हाला सांगू सांगत असतो. यामध्ये जे आहे खूप मेहनत आणि खूप जी आहे अडचणीचं हे काम आहे, परंतु सर्व दिव्यांग मित्रांपर्यंत, लाभार्थ्यांपर्यंत जे आहे माहिती पोहोचावी हा उद्देश घेऊन आम्ही जे आहे व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यामुळे जर तुम्हाला ही माहिती आवडत असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करत चला. त्याचबरोबर ही माहिती तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, आप्तस्वकीयांबरोबर जी आहे शेअरसुद्धा करत चला, अशी सर्वांना मी या ठिकाणी विनंती करू इच्छितो. तर पुढील व्हिडिओ पाहणार पुढील आपण तालुका पाहणार आहोत.
पुढील तालुका आहे यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड. उमरखेड तालुक्याचं सुद्धा पेमेंट शेड्यूल या ठिकाणी जारी झालेलं आहे. त्याचबरोबर दुसरा तालुका आहे झरी जामणी, यवतमाळ जिल्ह्यातील म्हणजेच विदर्भातील हा दुसरा एक तालुका आहे जो झरी जामणी यांचं सुद्धा पेमेंट शेड्यूल या ठिकाणी जारी झालेलं आहे. तर श्रोत्यांनो, तुम्ही जे आहे जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असाल तर तुम्हा सर्वांना मी जे आहे तारीख सांगतोय. तारीख आहे तीस मे दोन हजार पंचवीस. तीस मे या तारखेला या सर्व तालुक्यांचं पेमेंट शेड्यूल जारी झालेलं आहे. मी जे आत्तापर्यंत तुम्हाला जे तालुके सांगितले त्या सर्व तालुक्यांची एकत्रित यादी सांगितली, त्या यादीचं पेमेंट जे आहे तीस तारखेला येणार आहे, तीस मे दोन हजार पंचवीस. यानंतर तुम्ही तुमचं खातं तपासू शकता, तुम्हाला जे आहेत पैसे जमा होणार आहेत. तर श्रोत्यांनो, पुढील जी लिस्ट राहिलेली आहे ती सुद्धा आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूयात. पुढील तालुका आहे जालना जिल्ह्यातील भोकरदन. भोकरदन तालुक्याचं सुद्धा पेमेंट शेड्यूल जारी झालेलं आहे. त्याचबरोबर अंबड आणि जाफराबाद, अंबड आणि जाफराबाद यांचं सुद्धा पेमेंट शेड्यूल जारी झालेलं आहे. दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजता नंतर तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये डी बी टी प्रणालीमार्फत थेट पैसे जमा होणार आहेत, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आणि जर कोणी श्रोत्यांनी आतापर्यंत डी बी टी केलं नसेल तर डी बी टी करून घ्या. तारीख जी आहे मागील व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली होती, तीस मे पर्यंतच डी बी टीची तारीख या ठिकाणी जी आहे वाढवून देण्यात आली होती, मुदतवाढ देण्यात आली होती. आपण मागील व्हिडिओमध्ये याविषयी जी चर्चा केलेली आहे त्या व्हिडिओमध्ये विस्तृत माहिती सांगितलेली आहे. जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर याच चॅनलवरती तो व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही पाहू शकता आणि त्याविषयीची विस्तृत माहिती जी आहे संकलन करू शकता, घेऊ शकता. तर पुढील यादीमधला तालुका जो आहे तो आहे बीड जिल्ह्यातील वडवणी. वडवणी तालुका आणि माजलगाव तालुका या दोन्ही तालुक्यांचं पेमेंट शेड्यूल या ठिकाणी जारी करण्यात आलेला आहे. बीड जिल्ह्यातील वडवणी तालुका जर कोणी श्रोता असतील तर त्यांनी comment करायची आहे, आपली उपस्थिती comment बॉक्सच्या द्वारे या व्हिडिओमध्ये दाखवायची आहे. वडवणी तालुका, त्याचबरोबर माजलगाव तालुक्याचं सुद्धा पेमेंट शेड्यूल दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस या रोजी करण्यात आलेला आहे, शेड्यूल जारी झालेला आहे. तुम्हाला सुद्धा पैसे खात्यात येणार आहेत. तर श्रोत्यांनो, अशा प्रकारे जे आहे संपूर्ण यादी आहे. यातील काही तालुके ज्यांना जे आहे पेमेंट शेड्यूल जारी झालेला आहे, त्याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, तुमच्या आप्तस्वकीयांबरोबर व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या या चॅनलला म्हणजेच BREAKING NEWS BHARAT T V या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर श्रोत्यांनो, आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची, परंतु आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत पुढील तालुक्यांच्या यादीसह. तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या आणि तुम्ही पाहत रहा BREAKING NEWS BHARAT T V. धन्यवाद, नमस्कार.